नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनलवरती. आज आपण भरलेली भेंडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी भेंड्या घेतलेल्या आहे, एकदम ताज्या आहेत भेंड्या. चला तर मग आपण भेंडीला कट करून घेऊया. पहिल्यांदा इथे मी भेंडीचा समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग कट करून घेत आहे अशा प्रकारे. आणि आपल्याला भरली भेंडी बनवायची आहे, त्यामुळे जास्त मोठी न ठेवता मी त्याचे असे सारखे दोन भाग केलेले आहे. हे बघा, या पद्धतीने आपण दोन भाग बनवून घेऊ आणि त्याला मधून थोडंसं कट करून घेऊ, ज्याच्यामध्ये आपण भरल्या भेंडीचा मसाला बनवणार आहोत. या प्रकारे आपण सगळ्या भेंड्या कापून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता मी भेंडी कट करून घेतली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भेंडी धुवून लगेच नाही कट करायची, नाहीतर ती चिकट चिकट होते. इथे मी भेंडीला धुतलं, पुसून काढलं चांगलं सुक्या कपड्याने आणि त्यानंतर तिला थोडा वेळ तसंच ठेवलं धुवून, म्हणजे ती पूर्णपणे सुकली. आणि हे बघा, त्याच्यामुळे भेंडी अशी चिकट चिकट नाही लागली मला कापताना. आता आपली भेंडी कापून झाली आहे. आपण आता याच्यामध्ये जे मसाला भरायचा आहे आपण आता त्याची तयारी करू. चला, मसाला बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे शेंगदाण्यांना भाजून घेऊ मस्तपैकी. हे बघा, बघू शकतात मी आता शेंगदाणे भाजून घेणार आहे. त्यानंतर मी खोबऱ्याला पण थोडंसं हलकंसं भाजून घेणार आहे, खूप जास्त नाही पण हलकं हलकं भाजून घेणार आहे. हे बघा, इथे मसाला बनवण्यासाठी मी शेंगदाणे, थोडंसं हलकंसं भाजलेलं खोबरं आणि दोन पाकळ्या लसूण घेतलं आहे. आता शेंगदाणे आणि खोबरं थोडंसं गरम होईपर्यंत याला बाजूला ठेवू आणि मिक्सरमधून बारीक कूट करून घेऊ याचा. मी आता शेंगदाणा, खोबरं आणि लसूण यांचा मस्त बारीक कूट करून घेतला आहे आणि त्याला एका भांड्यामध्ये ट्रान्सफर केला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहे, ज्याने की भेंडीची चव दुप्पट तिप्पट वाढेल. चला तर मग मिक्स करू आपण मसाले त्याच्यामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा आपण यामध्ये घालू लाल तिखट. तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकतात. त्यानंतर यामध्ये मिक्स केले आहे मी हळद. आणखीन थोडा जास्त फ्लेवर येण्यासाठी मी कांदा लसूण मसाला पण घातला, कारण की आपली भरली मसाल्याची भेंडी आहे त्यामुळं थोडंसं मी स्पायसेस टाकत आहे. त्यानंतर याच्यामध्ये गरम मसाला टाकणार आहे मी आणि घरी बनवलेली धना पावडर. तुम्हाला आणखीन मॅगी मसाला वगैरे ॲड करायचा असेल तरी पण ते पण तुम्ही ॲड करू शकता, पण आम्हाला आवडत नाही त्यामुळे मी ॲड नाही केला.
हे बघा, याला एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले कूटमध्ये प्रॉपर मिक्स झाले पाहिजे. हे बघा, तुम्ही बघू शकता माझी सगळी मसाले याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाली आहे. तर मीठ पण आपण याच्यामध्येच ॲड करून घेऊ. तर मी ते ॲड केलं होतं पण माझ्याकडून शूट करायचं राहून गेलं, त्यामुळे मी परत दाखवते. मी मीठ पण यामध्येच मिक्स केलेलं आहे, जे की मसाल्यांसोबत मॅच होऊन जाईल. आपला आता भेंडीमध्ये भरण्यासाठी मसाला पूर्णपणे तयार आहे. आपण जी भेंडी कापून ठेवलेली आहे आता आपण त्यामध्ये हा मसाला भरून काढू. हे बघा, आपण जे काप करून ठेवले होते भेंडीमध्ये त्यामध्ये आपण हा मसाला एकदम गच्च भरून टाकायचा आहे. जेव्हा आपण भेंडी परतवतो किंवा भेंडी शिजते त्यावेळेस हा भेंडीमधला मसाला इतका छान लागतो. तुम्ही जेव्हा ट्राय कराल तेव्हा तुम्हाला समजेलच मी असं का म्हणत आहे. एकच नंबर लागते ही भरलेली भेंडी. हे बघा, या प्रकारे आपण सगळ्या भेंड्यांमध्ये हा मसाला भरून घेऊ. हे बघा, बघू शकता तुम्ही, मी सगळ्या भेंड्यांमध्ये मसाला प्रॉपरली भरून घेतला आहे, एकदम फुल भरून घेतला आहे. आता आपण मस्तपैकी कढईमध्ये तेल गरम करून या भेंडीला फ्राय करून घेऊ. कढई आता तापलेली आहे, त्यामध्ये मी तेल टाकत आहे. हे बघा, तेल तापलेलं आहे आता आपलं. इथे मी फोडणीसाठी जिरे आणि मोहरीचा वापर करत आहे. त्यानंतर आमच्या घरी उगवलेला कढीपत्ता आहे तो पण मी टाकत आहे. एकदम व्यवस्थित परतला आहे. आता तेल पण आपलं चांगलं गरम आहे, त्यामुळे आपण आता याच्यामध्ये ही भेंडी टाकायची, भरलेली भेंडी जी आहे ती या तेलामध्ये टाकायची आहे थोडंसं फ्राय होण्यासाठी. काहीच न करता भेंडी अशी कढईमध्ये टाकल्यानंतर काही न करता त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे कमी गॅस घालून, कारण की भेंडी आपली शिजून निघली पाहिजे. त्यासाठी पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही, फक्त वाफेवर शिजून देऊ आपण त्याला.
तर एकदा मध्ये आपण आहे ना झाकण उघडून चेक करू त्याला.
ठीक आहे, अजून थोडीशी बाकी आहे भेंडी शिजण्याची. परत झाकण ठेवून दिलंय मी, शिजून देऊ आपण भेंडीला चांगलं. चला आता आपण बघू, भेंडी एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण जो मसाला बनवला होता व एक्स्ट्राचा तो आपण त्यामध्ये ॲड करून देऊ.
आणि आता याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने आपण याला मिक्स करू. हे बघा, तुम्ही बघू शकताय मी एकदम हलक्या हाताने याला मिक्स करत आहे. आता याला आपली लास्ट स्टेप म्हणजे आपण याला परत एकदा झाकण ठेवून व्यवस्थित वाफाळून देऊ, शिजून नाही मसाला घातल्यानंतर परत एकदा आपण त्याला लो फ्लेमवरती वाफ येऊन देऊ. चला तर मंडळी, आपली भेंडी एकदम तयार आहे खाण्यासाठी. त्यावरती आपण सगळ्यात शेवटी हवी असेल तर किंवा नसली तरी चालते आपल्याला कोथिंबीर, त्याने कोथिंबीरने एवढे काही फरक पडत नाही, पण डेकोरेशनसाठी छान वाटते. हे बघा, कोथिंबीर टाकल्यानंतर एकदम व्यवस्थित परतून घेऊ हलक्या हाताने आपण. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. खूप मुलांच्या डब्याला देण्यासाठी किंवा ऑफिसच्या डब्यावरती नेण्यासाठी ही भाजी एकदम मस्त आहे. तीच बोरिंग भेंडीची रेसिपी करून थकला असेल किंवा घरचे पण खाऊन कंटाळले असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करायला हवी आणि ट्राय केल्यानंतर मला नक्की सांगा की कशी बनते. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप thank you. तुम्हाला जर माझा व्हिडिओ, माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच मजेशीर चटकदार रेसिपीसोबत.